नमस्कार, आपण बघत आहात अग्निकर्म पंचकर्म मोफत भव्य शिबिर गंगाई हॉस्पिटल चिखली यांच्या वर्धापन दिनानिमित्त अनेक ग्रामीण भागातील व शहरी भागातील गरजू लोकांनी घेतला लाभ. आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर पंढरी इंगळे व त्यांच्या टीम यांनी दिली सेवा. अग्निकर्म व पंचकर्म काय आहे आणि विविध उपचारावर निदान करण्यात आलं. ताई, आज ही जी पर्वणी या ठिकाणी घेतलेली आहे की डॉक्टर पंढरी इंगळे यांच्या जन्मदिनी आणि चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त हा जो शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि आपण या ठिकाणी सहभागीच होत आहे, काय फील होत आहे?
अ, खूप चांगलं वाटत आहे. मी नुकतंच आता सेकंड इयरमध्ये आलेली आहे, पण आम्ही असं पेशंट्स वगैरे कधी बघितले नाही आहे, पण सरांमुळे आम्हाला या कॅम्पमुळे खूप पेशंट एक्सपोजर भेटलेला आहे. आम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटलेल्या आहे. आयुर्वेदानुसार मा- आयुर्वेद म्हणजे त्याच्याबद्दल माहिती भेटलेली आहे. अग्निकर्म काय असते हे सगळं समजलं आम्हाला, कसं करायचं. एवढ्या लवकर म्हणजे स्टुडंट्सला शिकायला भेटत नाही, पण सरांमुळे आम्हाला शिकायला भेटलं. आणि
जे पेशंट या ठिकाणी आलेले आहेत, त्या पेशंटचं मत आपण जाणून घेतलेलं आहे, त्यांचं मत काय?
त्यांना पण अ, बरंच अ, चांगलं वाटलेलं आहे. त्यांना असं अ, एवढ्या कमी पैशात त्यांना ट्रीटमेंट भेटत आहे आणि एवढी चांगली ट्रीटमेंट भेटत आहे, त्यांनी पण बरे होऊन चालले आहे. त्याच्यामुळे त्यांचं पण मत.
आपका नाम?
लकी पाठक.
अच्छा, आपण क्या बता सकते हैं जो शिविर हो रहा है?
इस शिविर में बहुत सारे पेशेंट्स आए हुए हैं और प्लस इस हॉस्पिटल में जैसे कि हम लोगों को मौका मिला है कि लोगों की सेवा करने का, वो विविध प्रकार के कर्म किए जा रहे हैं, जैसे अग्निकर्म, स्वेदन और हॉट कपिंग, ड्राई कपिंग, स्नेहन वो और न्यूरोथेरेपी भी की जा रही है. तो इससे ना पेशेंट को काफ़ी अच्छा बेटर रिलीफ मिल रहा है. तो और स्पेशली मैं तो दूर से हूँ, मैं तो दिल्ली से हूँ, तो मुझे तो और अच्छा लग रहा है महाराष्ट्र में ये देखकर हॉस्पिटल का अच्छा कार्य करके.
कौन से स्टूडेंट हो आप?
B M S student.
अच्छा, आपलं नाव?
माझं नाव देवीदास भगवान केसकर, चिखली, गजानन नगर.
बरं, ह्या डॉक्टर बद्दल आज जे शिबिर केलेलं आहे डॉक्टर मंडळींनी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
एकदम चांगलं शिबिर ठेवलेलं आहे, कारण मी दीड वर्षापासून प- कमरेचा त्रास होता, मणक्यात गॅप पडलेला आहे, तर परेशान होतो. मी बुलढाणा, अकोला, धुळा, नंदुरबार आणि मुंबई इथं चौकडे हिंडून आलो, पण कुठेच फरक पडला नाही. शेवटी पंधरा दिवस डॉक्टर इंगळे साहेबाकडे मी फिजिओथेरपी केली आणि पंचकर्म केलं, तर आज मला चालता येते, उभं राहता येते. मला एकदम फरक पडल्यासारखं जाणवते.
तुमचं नाव मॅडम?
नमस्कार, माझं नाव वैष्णवी फुलसवंदर.
अच्छा, आज या ठिकाणी ही जी आरोग्य सेवा आपण देत आहेत, कसं वाटतंय?
अ, खूप चांगले. अ, अ- अनेक गरजू लोकांपर्यंत ही सेवा आज पोहोचते. म्हणजे लोकांना न्यूरोथेरपी काय हे याद्वारे कळतंय, या शिबिराद्वारे त्यांना समजते. अ, इथे येणारे प्रत्येक जणांना काही ना काही वाताचे आजार आहेत, त्या सर्व गरजू लोकांना अ, याचा खूप चांगला लाभ होतो.
कमरेमध्ये गॅप असले, स्पाईन स्पाईन डिस्लोकेट झाला असला किंवा फ्रोझन शोल्डर वगैरे काही पण जे वाता वातविकार असले त्यावर उपचार होतात.
आई, तुमचं नाव?
वंदना विजय बिडवे.
अच्छा, कुठून आलात आपण?
आईनखेड. आईनखेड.
ऐनखेड.
हम्म.
बरं, कसं वाटतंय आज या ठिकाणी शिबिरामध्ये सहभाग घेतात?
आज मस्त चांगलं आहे, चांगलं वाटायला लागलं, मोकळं एकदम लगे.
बरं, कशासाठी आला होता नेमकं?
कमरेचा गॅप होता आणि छातीचा त्रास होता.
अच्छा, बरं, किती दिवसापासून होता तो?
ते मला आता बारा म्हणजे दोन वर्ष झाले, पण मग तेव्हा पहिल्यापेक्षा आता जरा सगळंच मोकळं झालं या आठ दिवसातच सगळं.
बरं, ते डॉ हे डॉक्टरांनी जी तुम्हाला जी सेवा दिलेली आहे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल सगळं चांगलं आहे, कारण ते ना सेवा चांगली केली ना आमच्यासाठी.
अच्छा, बरं, फी वगैरेच्या संदर्भामध्ये काही?
हम्म. नाही, तेच तशी काहीच अडचण नाही.
सर, आज वर्धापन दिनानिमित्त हे जे मोफत शिबिर आपण ठेवलेलं आहे, वर्गाचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय, काय सांगता?
खरोखर खूप सर्वांचे या ठिकाणी आभार, तुमच्या चॅनलचे सुद्धा आभार. तुम्ही सर्वप्रथम बातमी घेऊन जनतेला जागरूक करण्यासाठी आव्हान आपण केलं होतं आणि भरघोस पद्धतीने खरोखर आयुर्वेदिक घराघरापर्यंत पोहोचले पोहोचले पाहिजे हा माझा संकल्प आहे. आणि जे आयुर्वेदाबद्दल समज गैरसमज आहे ते कुठेतरी त्याला तडा दिली पाहिजे की आयुर्वेदाने उशीर आराम पडतो, आयुर्वेदामध्ये खूप क्लिष्ट काय प्रक्रिया असतात, आयुर्वेदातील औषधी लागायला वेळ लागतो, तर या गोष्टीला फाटा देत आपलं जे आयुर्वेदिक पंचकर्म आहे, आपली न्यूरोथेरपी आहे, स्वेदनकर्म, अग्निकर्म, विद्धकर्म, हे जे पेन मॅनेजमेंट आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांबद्दल आयुर्वेदाबद्दल साक्षरता निर्माण झाली पाहिजे या हेतूने मी या कॅम्पचं आयोजन केलं होतं. तसेच काही पैसे अभावी रुग्ण किंवा त्यांना माहीत नसल्यामुळे दाखवू शकत नाही, अशामुळे या ठिकाणी मोफत शिबिर ठेवल्यामुळे ऍक्च्युली त्यांना थेरपी काय आहे, अग्निकर्म काय, विद्धकर्म काय, स्वेदन काय आहे, न्यूरोथेरपी ऍक्च्युली कसं काम करते या गोष्टी लोकांना कळाल्या. आणि एका एका दिवसामध्ये खूप चांगला जे लंबरचे खूप जास्त पेशंट या ठिकाणी कमरेतील गॅपचे म्हणजे नाईन्टी पर्सेंट जे पेशंट आहे ते कमरेतली गॅप हेच या ठिकाणी मला दिसत आहे. आणि हा प्रत्येकाला त्रास आहे, घरप्रत ते पेशंट आहे, त्यामध्ये आपलं जीवनशैली बदलती जीवनशैली, बैठे काम आता खूप करत आहे, व्यायामाचा अभाव आहे, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आहे. आणि यामध्ये लोक साक्षर झाले पाहिजे हा माझ्या यामागचा हेतू आहे. आणि या चिखलीकरांनी मला खूप भरघोस असा प्रतिसाद दिला आणि असंच आयुर्वेदाची दीर्घोत्तर प्रगती हीच धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो. आणि
सर, या ठिकाणी जिल्हा जिल्हाभर नव्हे तर या ठिकाणी जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी आपले रुग्ण या ठिकाणी आहात आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी आराम देऊन आपल्या चे- त्यां- आपल्या चेहऱ्यावर त्यांनी हास्य निर्माण केलेलं आहे, काय सांगाल?
तर या ठिकाणी आपला गंगाई हॉस्पिटल मार्फत जे आपण आयुर्वेदाचा मी अगोदर बोललो प्रचार प्रसार, तर आपल्याला भारतभरातून आपल्याकडे पेशंट या चिखली सारख्या ठिकाणी, चिखली आपल्या ग्रामीणच म्हटलं तरी चालेल, परंतु जर एक्झॅक्ट आपण शास्त्रोक्त पद्धतीने काम करत राहिलो आणि लोकांना जर आपण व्यवस्थित रिझल्ट त्या ठिकाणी जर देत राहिलो तर लोक शोधत शोधत आपल्याला त्या ठिकाणी येतात. तर माझ्याकडे मुंबईपासून पेशंट येतात आणि अतिशय आपण लोकांना साक्षर करणं किंवा तुमचा रोग काय आहे आणि कशामुळे झाला हे जर गोष्टी आपण सांगितल्या तर निश्चित त्यात फायदा होतो. ही एक चळवळ झाली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की प्रत्येकच गोष्टीला सर्जिकल हा पर्याय नस हा नाहीये. आपण त्यातून मार्ग काढत प्रॉपर जर ट्रीटमेंट दिली तर निश्चित त्यात फायदा होतो. असे असंख्य रुग्ण मी भरपूर एव्हीएनचे असेल, लंबर स्पॉन्डिलोसिस असेल, त्यांना डिस्क बल्ज असेल, डिस्क हर्निएशन, डिस्क बल्ज असेल, स्पाईन इंजुरी असेल, हे असे पेशंट सुद्धा आपण या ठिकाणी ट्रीट केलेले, आपण भरपूर पेशंट तसे बघितले सुद्धा आहे.
सर, या ठिकाणी जे स्टुडंटला सुद्धा आपण जी सेवा करण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल स्टुडंट बद्दल काय सांगाल?
तर हे स्टुडंट जे हे पण भावी डॉक्टर्स आहे, भावी आयुर्वेदाचार्य आहे, त्यांना पण आयुर् आपल्या पॅथीबद्दल स्वाभिमान, अभिमान या गोष्टी आहे. त्यांना पण ज्यावेळेस आपण बघतो की खूप सारे आयुर्वेद रुग्णालय आपल्या महाराष्ट्रभरात आहे, परंतु त्यांची कंडिशन बघता पेशंट कुठेतरी त्यांच्याकडे पाठ फिरवतो, कारण की त्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु असे जर डॉक्टर्स आयुर्वेदाचार्य तयार झाले जे की लोकांना प्रॉपर आयुर्वेदाचं ज्ञान देईल, प्रॉपर आयुर्वेद समजून सांगतील, तर निश्चित आयुर्वेदाला खूप चांगले दिवस त्या ठिकाणी येतील. ग्लोबलाइज हे आयुर्वेद होणार आहे आणि हे मुलं भविष्याचे आयुर्वेदाचार्य आहे, त्यांना शिकवण्यास मला पण आनंद येतो आणि त्यांना पण सेवा करण्यासाठी खूप चांगला भाव ठिकाणी आपल्या गंगा हॉस्पिटलने मिळाला. आणि ही एक टीम वर्क आहे, मी एकटा काही करू शकत नव्हतो. या सगळ्या विद्यार्थी तसेच माझा स्टाफ तसेच सगळ्यांचे आशीर्वाद या सगळ्यांना हे शक्य होत आहे. आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये शिबिर मध्ये लोक आनंद घेत आहे, कुणी असं या ठिकाणी नाराज होऊन जात नाही, त्याचा मला आनंद वाटतो.
सर, या ठिकाणी जे सर, ग्रामीण भागाचा आपला असणारा प्रवास आज या ठिकाणी शहरी भागामध्ये या ठिकाणी जे हॉस्पिटल टाकून आपण जी रुग्णांची सेवा करताय, जेणेकरून या ठिकाणी आई वडिलांचे जे स्वप्न होते ते स्वप्न या ठिकाणी पूर्णत्वास गेले असं म्हणायला काही हरकत नाही.
येस, तर <clears throat> कोणालाही वाटतं की आपल्या मुलांना असं काही काम चांगलं करा की समाजाची कुठेतरी त्या ठिकाणी परतफेड झाली पाहिजे. माझे वडील सरपंच गावाचे, समाज सेवा पहिल्यापासून घरामध्ये होती आणि त्यांनी तसे संस्कार दिले. मला नवोदयचे एक संस्कार माझ्यावर होते आणि आपण आपण जगत असताना पैसा, प्रसिद्धी या गोष्टी सोबत सोबत समाजात या समाजातून आपण ते काहीतरी करावं लागतं आणि दोन्ही गोष्टी असतात. तर तो एक प्रयत्न आपला छोटा मोठा आपल्याकडून जेवढं होईल, कारण की डॉक्टर लोकांचा बिझी शेड्यूल मधून काढून हे करणं तर याला आणि एवढं उभं करणं याला ईश्वरी आशीर्वाद लागतात आणि आपले पण एक मनातली संकल्प राहतो तो कुठं पूर्णत्वास जाण्यासाठी या सगळ्या गोष्टी घडून येतात. तरी अं, स्वप्न याच्यापेक्षाही मला असं वाटतं की आज तर गंगा हॉस्पिटल आणखीन या ठिकाणी मला गंगा हॉस्पिटलला एक असं विस्तृत रूप आलं पाहिजे की ज्या ठिकाणी जगभरातून सुद्धा पेशंट आपण आपण आयुर्वेदात जे आहे ते आयुर्वेद आपण पोहोचू आणि खरोखर तुम्हा सर्वांचा आशीर्वाद जर असेल तर निश्चित एक दिवस आपण ते सुद्धा स्वप्न आपलं साकार होईल.